नमस्कार बदलापूरकर, Badlapur News Channelमध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूरची निवडणुका अवघे उद्या येऊन ठेपलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपल्या सोबत आहेत मच्छिंद्रजी जाधव. तर आज आपण त्यांच्याशी एक संवाद साधूया. थोडक्यात आपला परिचय जनतेना द्या.
नमस्कार मॅडम, मी मच्छिंद्र किसन जाधव, प्रभाग क्रमांक 8मधून महाविकास आघाडीचा उमेदवार, अधिकृत उमेदवार आहे. आणि मी तिथे पूर्वी मानव पार्कच्या समोर जे मेट्रो रेसिडेन्सी तिथे राहत होतो, म्हणजे मी तिथे परिचित आहे. त्या विभागाची मला जाणीवसुद्धा आहे. काय समस्या वगैरे आहेत त्या मला चांगल्या प्रकारे जाणीव आहे त्याची. मी जवळजवळ 2010 ते 13पर्यंत तिथे होतो. त्यामुळे त्या परिसराची अजूनपर्यंत म्हणजे आत्ताही जसं आहे तसंच परिस्थिती आहे. तुम्ही जर गणेशनगरपासून सुरुवात केली तर मानव पार्कचा जो परिसर आहे तिथे काहीच अजून विकास दिसत नाही आहे. जशी आहे तसाच तो प्रभाग दिसत आहे. म्हणून मी ॲक्च्युली आर्यन तक्षमध्ये सोसायटीचा सेक्रेटरी आहे आणि इमारतीच्या समस्या काय त्या मला चांगल्या प्रकारे माहीत असल्यामुळे मी त्या प्रभागातून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि अधिकृत मी उमेदवार आहे. काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवारांचा पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बहुजन मुक्ती पार्टी असे आमचं एक गठबंधन आहे आणि RPI Kharat गटाचं बंधन आहे, गठबंधन आहे.
तुम्ही याच प्रभागातनं का निवडणूक लढवतात, काही खास कारण?
मॅडम बघा, बदलापूरमध्ये स्लम फार कमी आहे. इथे जो येणारा नागरिक आहे तो मुंबईकडून स्थलांतरित झालेला आहे, म्हणजे मिडल क्लास आहे. परंतु आज इथे ज्या नागरिक सुविधा द्यायला पाहिजेत त्या नाही आहे. इथे जे दोन प्रस्थापित पक्ष आहे, भाजप असेल आणि शिंदे गटाचा जो पक्ष आहे, त्यांनी इथे एकाधिकारशाही आणि कुटुंबशाही जवळजवळ स्तोम माजलेला आहे. त्यामुळे बदलापूरकरांमध्ये प्रचंड नाराजी आहे. कारण एकाच घरामध्ये जवळजवळ एक आडनावाच्या 30 साधारण 25 ते 30 नगरसेवक आहे, म्हणजे यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा तिथे जागा नाही. आणि ह्या ज्या समस्या ज्या आहेत त्या सोडवलेल्या नाहीत. शिवसेना शिंदे गट पण म्हणतोय की आम्ही प्रचंड निधी आणला. भाजपचे आमदार असतील किंवा स्थानिक त्यांचे इथले नेते असतील तेही सांगतात की प्रचंड निधी आणला. परंतु आपणास एक मी सांगतो की पुराव्याशी सांगतो, मला कोणावरती आरोप करण्याची हे नाही आहे. परंतु आपण जर बघितलं असाल तर महानगरपालिकेतील भ्रष्टाचार युती झाल्याचे बोलले जात आहे, परंतु भाजपने आणि शिवसेनेने हे आळीपाळीने सत्तेचा मोबदला चाखलेला आहे. त्यामुळे बदलापूरमध्ये TDR घोटाळा जो 2010 ते 13च्या दरम्यान जो झाला होता त्याच्याबद्दलही इथल्या नागरिकांना हे काही सांगत नाही. दुसरं BSU घोटाळा, मोबालायझेशन म्हणजे जे बायोगॅस प्रकल्प तो होता, ॲडव्हान्स घोटाळा, प्रशासकीय इमारत टेंडर घोटाळा, यामुळे अनेक आजी माजी नगरसेवक गुन्हे दाखल आहेत. यात शिवसेना, भाजप आणि तत्कालीन राष्ट्रवादीचाही नगरसेवकांचा सहभाग आहे. आणि माझ्यासमोर जो उमेदवार आहे तो सुद्धा त्यातील एक आरोपी आहे. शिवसेना गटाचा जो उमेदवार माझ्या सभा आहे प्रभाग 8मध्ये तो सुद्धा. आणि हे सर्व म्हणजे मी बोलण्यापेक्षा बदलापूरकरांना सर्वांना माहिती आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की माझ्या पक्षाने काय केलं ते तुम्हाला मी याची जाणीव देणार आहे.
आपण बघितलं असेल की MMRDने इथे जे प्रकल्प आणले होते ते प्रकल्प जे आहेत तो विकास आराखडा होता 2005 ते 2016 अशा कालावधीसाठी होता. त्याच्यामध्ये अधिसूचित क्षेत्र केलं होतं. हे नगर परिषदेसाठी नसून अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर आणि परिसर अधिसूचित क्षेत्र अंबरनाथ, बदलापूर अशा एकत्रितपणे इथे शहराचा विकास करण्याचं प्लान होतं आणि ते त्याचं नियोजन MMRD Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हे अधिसूचित क्षेत्र विशेष नियोजन म्हणून ह्या शहरांचा विशेष होतं, विशेष विकास व्हायचा होता, त्यांची ही योजना करून अधिसूचित केली होती. याची मंजुरी हा 25 जुलै 2005 रोजी मंजूर MMRDने केला होता. योजनेचा तपशील या विकास योजनेमध्ये काय होतं तर भूसंपादन म्हणजे ज्या काही मोकळ्या जागा असतील त्याचं भूसंपादन करणं, त्याच्याबद्दल चांगली प्लॅनिंग करणं, त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल काही होतं, काही औद्योगिक विभाग होते, काही सामान्य क्षेत्रासाठी होते, अशा तरतुदी आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ते, सार्वजनिक सुविधा आणि इतर पायाभूत सुविधा यांचं नियोजन करण्याचं समाविष्ट केलं होतं. म्हणजे हे जे सांगतात की त्याप्रमाणे 2005 ते 16 पर्यंत बिलकुल विकास झालेला नाही. निधी आल्या मग निधी गेल्या कुठे? जर MMRDने एवढे जर असत तुम्ही बघितलं असेल त्याच्यात एक सॅटिस प्रकल्प होता. सॅटिस प्रकल्प म्हणजे की जो स्टेशन एरिया इम्प्रुव्हमेंट स्कीम ही सुद्धा बदलापूर आणि जी उपनगरे असतील त्यासाठी आपण ठाण्यामध्ये जो बदल बघितला असेल सेम तीच सिस्टीम इकडे होती. त्याच्यामध्ये काय होतं की पायी चालणाऱ्या लोकांसाठी चांगल्या प्रकारचा footpath, bus stop, cycle stand, निजी वाहन म्हणजे खाजगी वाहन असतील त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था, CCTV cameras, कार्यान्वयन ही MMRD तर्फे ही परियोजना कार्यान्वित होणार होती. परंतु आपण जर बघितलं असेल तर बदलापूरचा जो स्टेशन परिसर आहे आज तिथे भयानक परिस्थिती आहे, वाहतूक कोंडी आहे, अशा बऱ्याचशा नागरिक समस्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दुसरं एक अजून पुराव्यानिशी सांगतो की कुळगाव बदलापूर ड्रेनेज ही जी सिस्टीम आहे याला सुयोजित नागरिक विकासासाठी सुधारणा समिती स्थापन करण्याचे हायकोर्टने या नगरपालिकेला आदेश दिलेले आहे. हे पुढारी वृत्तसंस्थेचे आणि ही आता लेटेस्ट न्यूज आहे 21 सप्टेंबर 2025ची, 21 सप्टेंबर 2025ची ही न्यूज आहे. म्हणजेच याचा अर्थ की इथे ज्या इमारती आहे येथे ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्यामुळे हे लोक फवारणी करतात, म्हणजे त्याच्यामुळे मच्छरचा प्रादुर्भाव जो वाढलेला आहे त्याच्यामागे हे सुद्धा कारण असण्याची शक्यता आहे. हे आत्ताची लेटेस्ट न्यूज आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहीत असेल की TDR जी योजना होती, TDRमध्ये काय होतं की महानगरपालिकेचे जे काही उद्यानं असतील, काही राखीव हे असतील, क्षेत्र असतील, त्याच्यावरती प्रायव्हेट विकासकांनी विकास करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा नगरपालिकेचा एकही पैसा न देता त्यांनी विकासच करायचा आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना TDR द्यायचा, म्हणजे त्यांना जे बांधकामाचे क्षेत्र आहे ते वाढीव 20 ते 30% द्यायचं. परंतु त्याच्यामध्ये एवढा प्रचंड गोंधळ झालेला आहे आणि त्याच्यावरती जे आरोपी आहेत, तिन्ही पक्षातले आरोपी आहेत, नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, काही अधिकारी सुद्धा वर्ग त्याच्यामध्ये आहे. म्हणजेच जनतेचे जे कर रूपाने ते पैसे देतात, कारण इथला नागरिक जो आहे तो कामाला जातो, घरी येतो. स्थानिक राजकारणामध्ये त्यांना काही एक भीतीचं वातावरण असल्यामुळे तो इंटरेस्ट घेत नाही, परंतु नागरिकांच्या कराचा पैशाचा विनियोग बरोबर केला जात नाही, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि ह्या गोष्टी घडतात. त्याच्यासाठी माझ्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा मी कबूल केलेले आहे, जर मी विजयी झालो तर ह्या गोष्टी मी संपूर्ण उघडकीस आणणार आहे. दुसरी गोष्ट, बदलापूर कोविड घोटाळा हे माझं नाही आहे, हे जे बीजेपीचे उमेदवार आहेत संभाजी शिंदे यांनी तो आरोप केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अगदी विश्लेषण सुद्धा केलेलं आहे की मार्च 2000मध्ये 200 कोटी, 2021मध्ये 300 कोटी, 21-22मध्ये 317 कोटी, 22-23मध्ये 300 कोटी अशी भर पडलेली आहे. म्हणजे एकूण 1100 कोटीची निधी आपल्याला आलेला आहे. परंतु त्याचा जर आवश्यक खर्च आणि प्रशासकीय खर्च यांची जर वजा केली तर 3 वर्षात सुमारे 600 कोटी रुपयापेक्षा जास्त कामे झालेली आहेत. म्हणजे ज्याचा अर्थ 600 कोटी गिळंकृत केले असा अर्थ होतो याचा. हे पर्यावरणाचं रक्षण करणं, परंतु या संबंधी एक आपल्याला एक न्यूज आहे. ही जी न्यूज आहे 15/7/2025ची GTVची, त्याच्यामध्ये कोर्टाने इथे ज्या दगडखानीला जे आपल्या बदलापूरला दिलेले आहे त्याला 190 कोटीचा दंड झालेला आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला बदलापूरच्या पर्यावरणाची काय स्थिती असेल याचा आपल्याला अंदाज येईल. आणि हे कोर्टाच्या गाईडलाईन आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स आहेत त्या. त्याच्यानंतर बदलापूरमध्ये मोठा आर्थिक घोटाळा जो झालेला आहे 70 लाखाचा, तर 2013 साली वडवळी स्मशानभूमीमध्ये बायोगॅस प्रकल्प होता की ज्याच्याद्वारे वीज निर्मिती करणार होते, परंतु ती झालेली नाही आणि एक सिंगल युनिटसुद्धा वीज निर्मिती झालेली नाही. त्याच्यानंतर हे बघा, बदलापूरमध्ये ज्या ज्या नगरसेवकांनी ज्या जिम्स बनवल्या, ओपन जिम्स, त्या ओपन जिम्स बनवल्या त्या अगदी मोडकळीस अवस्थेत आहेत. हे माझे नाही, हे पेपरच्या न्यूज आहेत. त्याच्यानंतर हा जो प्रभाग आहे हा फुले शाहू आंबेडकरी विचाराला मानणार आहे. तर जे आता प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी एक विधान केलं होतं, दलितांना सुअर की अवलाद म्हणून असं बोललेलं होतं मॅडम. हे बघा, हे माझं नाही आहे, हे पेपर कटिंग आहे. त्यामुळे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा जो बदलापूरमधला मतदार आहे, सुज्ञ मतदार आहे, त्यांना ह्या प्रश्नाची यांनी जाणीवच करून दिली नाही. त्यामुळे माझं एक कर्तव्य बनतं निवडणूक आहे, विजय पराजय हे नंतरची गोष्ट आहे, परंतु प्रकार झालेले आहेत ते ह्या निमित्ताने मला लोकांना सांगणं गरजेचं आहे. मी कोणावरती टीका टिप्पणी करत नाही. मी तुम्हाला कोणाला जर शंका असेल तर माझ्याकडे यावं, ती कागदपत्र दाखवील, त्यात जर खोटं असेल तर आपण ते मान्य करावं. म्हणून मी बदलापूरकर नागरिकांना एकच विनंती करेल की जर आपल्याला जर बदल घडवायचा असेल आणि आपण इथे सर्वसामान्य लोक आहेत, जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर येणाऱ्या 2 डिसेंबरला माझी निशाणी हाताचा पंजा आहे, महाविकास आघाडीचा अधिकृत मी उमेदवार आहे. मला आपण जर प्रचंड बहुमताने विजय केलं तर मी हे सगळे जे मी आता जे बोललेलो आहेत ते सर्व गोष्टीचं मी निराकरण करेन आणि त्याची पूर्ततासुद्धा करेन, असं मी बदलापूरकरांना आश्वासन देतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.